गोष्ट: ज्ञानगंगा आणि गोंधळगिरी. ज्ञान. एका छोट्याशा गावात नायक बाबा गोपाळराव देशपांडे, निवृत्त शिक्षक. छायानायक दत्तू मिस्त्री, गावाचा अर्धा ज्ञानी, अर्धा शहाणा, पूर्ण वेळ गोंधळू. एक दिवस गावात सामान्यज्ञान स्पर्धा झाली. गोपाळरावांनी ठरवलं, आपण ही स्पर्धा जिंकायचीच. तरी मी अजून शिक्षक होतो, काहीतरी उरलं असेल मेंदूत अजून. त्यावेळी दत्तू मिस्त्रीही म्हणाला, मी तर रोज पेपरच्या पहिल्या पानावर नजर टाकतो, ज्ञान तर भरपूरच आहे. स्पर्धा सुरू झाली. प्रश्न पहिला, भारताचे राष्ट्रपिता कोण? गोपाळराव: महात्मा गांधी. दत्तू: माझे आजोबा, कारण त्यांचं नाव पण मोहन होतं. प्रश्न दोन, ताजमहाल कुठे आहे? गोपाळराव: आग्रा. दत्तू: ते आमच्या मावशीच्या मोबाईल कव्हरवर आहे, मी दररोज पाहतो. प्रश्न तीन, माणसाला श्वास घेण्यासाठी कोणत्या वायूची गरज असते? गोपाळराव: ऑक्सिजन. दत्तू: सर्दी असेल तर बामची गरज असते. शेवटी परीक्षकांनी विचारलं, शेवटचा प्रश्न, सर्वात उपयुक्त ज्ञान कोणतं असतं? गोपाळराव काहीतरी तात्विक उत्तर द्यायला गेले, पण दत्तू मस्त शांतपणे म्हणाला, बायकोचा मूड खराब असताना काहीही बोलू नये, हेच खरे जीवनज्ञान. टाळ्यांचा गडगडाट झाला. गोपाळरावांनी मान टाकली आणि दत्तू ज्ञानगुरू ठरला. किमान त्या दिवशी तरी! या गोष्टीतून बोध होतो, कधी कधी ज्ञानापेक्षा विनोदच माणसाला जास्त समजूतदार बनवतात. आणि हो, दत्तूच्या प्रकारचं जीके परीक्षेत नको, पण आयुष्यात चालतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.